Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
अकोल्यात गांजा कारवर छापा, बारा किलो अंमली पदार्थासह चौदा लाखांचा मुद्देमाल जप्त. अकोल्यातील मुसा कॉलनी परिसरात गांजा कारवर स्थानिक गुन्हे शाखेने धाड टाकत मोठी कारवाई केली आहे. एका चारचाकी वाहनातून तब्बल बारा किलो ऐंशी ग्रॅम गांजा आणि टाटा एरिया कार असा एकूण चौदा लाख चाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी मुसा कॉलनी मोहता मिल रोडवरील एका प्लॉटवर छापा टाकला असता राजिक खान लतीफ खान वय सव्वीस या तरुणाने आपल्या मालकीच्या गाडीच्या डिक्कीत गांजा लपवून ठेवल्याचे उघड झाले. पोलिसांनी गांजा व चारचाकी वाहन ताब्यात घेत आरोपीला अटक केली. N D P S act अंतर्गत गुन्हा नोंदवून आरोपीस रामदासपेठ पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे. ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक बच्चन सिंह आणि अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शंकर सेडके, सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक मस्जिद पठाण व त्यांच्या चमूने संयुक्तपणे केली. अकोल्यात अंमली पदार्थांचा प्रसार रोखण्यासाठी पोलिसांची ही कारवाई महत्त्वाची मानली जात आहे. गांजा कार पकडल्याने अंमली पदार्थाच्या जाळ्यातील एक दुवा पोलिसांच्या हाती लागल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी अकोला प्रतिनिधी इम्रान खान.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.